नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी दिवसभरातील आजच्या महत्त्वाच्या पंचवीस बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांना निधी वाटप करण्याचे निघाले आहेत आदेश. यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास शासनाने अखेर मान्यता दिली आहे. यामध्ये तीनशे ब्याऐंशी कोटी एकवीस लाख एकोणसत्तर हजार रुपयांचा निधी जालना जिल्ह्यासाठी वाटप करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यांच्या याद्या सर्वात पहिले पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गतवर्षी अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिके व शेत जमिनीच्या नुकसानीच्या मदतीसाठी सहा कोटी सत्तेचाळीस लाख एक्केचाळीस हजार रुपयांचा निधी वितरित करण्यास शासनाने अखेर मान्यता दिली आहे. ही मदत नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार जी आर नुसार दोन हेक्टर ऐवजी तीन हेक्टर पर्यंत शेतकऱ्यांना मदत थेट बँक खात्यात जमा होणार आहे. फळपीक विमा योजनेअंतर्गत चार हजार सहाशे अकरा शेतकऱ्यांना लाभार्थ्यांना दोन हजार तीनशे त्रेचाळीस लक्ष म्हणजेच की लाख रुपयांचा विमा संरक्षित झाला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम आज किंवा येत्या दोन दिवसात शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ही रक्कम जमा होणार. ही अपडेट आहे ठाणे जिल्ह्यातील. तुमचा जिल्हा आम्हाला तुम्ही नक्कीच कमेंट करा. भीषण दुष्काळामुळे गेल्या वर्षी खरीप हंगामात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीसाठी दोनशे त्रेचाळीस कोटी रुपये जाहीर करण्यात आले आहेत. ही अपडेट आहे नाशिक जिल्ह्यातील. यामध्ये मालेगाव, येवला व सिन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. पीक विम्याबद्दल मोठी अपडेट. प्रधानमंत्री पिक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार तेवीस अंतर्गत कपाशी, उडीद, मूग, सोयाबीन, मका, ज्वारी यासारख्या प्रमुख पिकांचे सुरुवातीला पडलेल्या पावसाच्या खंडामुळे तसेच शेवटच्या टप्प्यात पडलेल्या जास्तीच्या पावसामुळे नुकसान झाले होते आणि वैयक्तिक पंचनामे झालेल्या शेतकऱ्यांना मंजूर नुकसान भरपाईची रक्कम विमा कंपनीला तातडीने अदा करण्याबाबत आदेश करावेत असे खासदार उमेश पाटील यांनी जळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. अपडेट आहे जळगाव जिल्ह्यातील. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे सहा हजार रुपये तुम्हाला आले नसतील तर तुम्हाला करायचं आहे हे काम. त्यामागचं कारण काय तर लाभार्थ्यांचे नाव डुप्लिकेट, ई केवायसी पूर्ण झाली नसेल, अर्ज भरताना चुकीचा I F C code दिला असेल, बँक खाते बंद असल्यास, लाभार्थ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेले नसल्यास, अवैध बँक पोस्ट ऑफिसचे नाव, लाभार्थी खाते क्रमांक, लाभार्थी कोड किंवा योजनेशी संबंधित नसतील आणि सर्वात महत्त्वाचं खाते आणि आधार दोन्ही अवैध असतील. यामधील एखादी चूक असेल तर ती लवकरात लवकर दुरुस्त करा. तुम्हाला अनुदान तात्काळ तुमच्या खात्यात जमा होतील.
राज्य सरकारचा मोठा निर्णय, गोपीनाथ मुंडे अपघात योजनेअंतर्गत सोळा वारसदारांना रक्कम एकतीस लाख रुपये वाटप करण्यात आली आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी म्हणजेच की दिवसा वीज पुरवठ्यासाठी आठ हजार मेगावॉट वीज निर्मिती निश्चित करण्यात आली आहे, असे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान केलं आहे.
पासून अभिनंदन या ठिकाणी करतो आणि सर्व कर्मचारी संघटना
राज्यातील शेतकऱ्यांना सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचन वैयक्तिक शेततळे या घटकाकरिता एकशे साठ कोटींचा निधी आयुक्त कृषी यांना अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे वितरित करण्यात येत आहेत आणि ही थेट रक्कम खात्यात जमा होईल. दत्त कारखान्याच्या पाठपुराव्याने चारपट जमीन सुधारणा करण्याच्या प्रकल्पाला राज्य शासनाने प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे.
अभिनंदन या ठिकाणी करतो आणि सर्व कर्मचारी संघटना.
शेतकऱ्यांना हेक्टरी सात हजार रुपये याप्रमाणे नऊ कोटी पंचेचाळीस लाखांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे आणि हा निधी थेट शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होईल. कापूस भावातील तेजी टिकून राहण्याचे संकेत आहेत. सध्या आजचा सरासरी भाव सात हजार तीनशे ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे. आज सोयाबीनला भाव चार हजार तीनशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान असेल. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या अनुदानासाठी दोनशे त्र्याऐंशी कोटींची आवश्यकता आहे आणि यांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्यात येणार आहे. आजचा हवामान अंदाज उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात गारपिटीचा इशारा दिला आहे. तर आज मराठवाड्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण असून तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली व नांदेड जिल्ह्यात आज तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. केंद्र सरकारने शुक्रवारी बांगलादेशला पन्नास हजार टन कांदा निर्यातीची अधिसूचना काढली. तशी ही निर्यातीला परवानगी मिळालेल्या कांद्याच्या प्रमाणात खूपच कमी आहे, तरीही बाजाराला काहीसा आधार मिळाला आहे. ज्या शेतकऱ्यांकडे ई कार्ड आहे त्या शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ नक्कीच झाली आहे. ई कार्ड बद्दल तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा. केंद्र सरकार किमान आधारभूत किमतीने मसूर डाळीचे खरेदी करण्यासाठी पोर्टल सुरू करण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी दिलासादायक बातमी.
हवामानावर आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार बावीस तेवीस मध्ये सहभागी झालेल्या अनेक शेतकऱ्यांना अद्याप परतावे मिळालेले नाहीत. केळींची जेवढी लागवड केली होती त्यापेक्षा अधिक क्षेत्रात केळी लागवड केल्याचे दाखवून अधिकच विमा संरक्षण घेतल्याचा दावा आता कंपनीने केला आहे. यामुळे हजारो केळी विमाधारकांवर अन्याय झाल्याचे शेतकऱ्यांनी म्हटलं आहे. राज्यातील शेतकऱ्यांना पहिल्यांदाच अमेरिकेची बाजारपेठ उपलब्ध झाली असून यातून शेतकऱ्यांना किमान पंचवीस ते पन्नास टक्के जादा दर मिळवण्याची आशा निर्माण झाली आहे. यामध्ये नाशिक, फलटण, सांगोला या परिसरातून सुमारे चौदा टन डाळिंब अमेरिकेला अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी निर्यात करण्यात आली आहेत. देवरुख शहराची वाढती लोकसंख्या विचारात घेऊन पुढील तीस वर्षांचा विचार करून नगर पंचायतीने पंचेचाळीस कोटी रुपयांची नळपाणी पुरवठा योजनेचा आराखडा मंजूर केला आहे. ही अपडेट आहे रत्नागिरी जिल्ह्यातील.